आणि आता बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये सुद्धा मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. पावसाचा जोर कायम आहे, तर आसना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वसमतसह पन्नास ते साठ गावांचा संपर्क तुटलाय. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने दाणादाण उडवली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्यांना मोठा पूर आलाय. तर आसना नदीला मोठा पूर आलाय. संपूर्ण पूल पाण्याखाली गेला असल्याने नांदेड ते हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याचा आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास पन्नास ते साठ गावांचा संपर्क तुटलाय. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, शेती पिकांचं नुकसान होतंय. त्याचबरोबर आता शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झालेला आहे, चिंतेत आलेला आहे, कारण काढणीला आलेलं पीक आता या पाण्याखाली जाताना दिसतंय. त्याचबरोबर नांदेडमध्येही पावसाचा जोर कायम आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे. प्रवीण, नांदेडची काय परिस्थिती आहे?
नक्कीच नांदेड जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून मुसळधार पावसाने दाणादाण उडवली आहे. जिल्ह्यातील सर्वच नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे.
जी जी
तसंच पासदगाव परिसरातूनही वाहणाऱ्या आसना नदीला मोठा पूर आला आहे. त्यामुळं पुला पुला पाणी वाहत आहे आणि आणि हे पाणी वाहत असल्यामुळे नांदेड ते हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका आणि जिल्ह्यातील जवळपास पन्नास ते साठ गावांचा जो आहे त्यामुळे संपर्क तुटलेला आहे आणि पाणी.
जी जी धन्यवाद प्रवीण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.